English ग्रामरची जी आपण सिरीज चालू केलेली आहे, जे क्लास चालू केलेले आहेत, त्यामधील हा क्लास दुसरा आहे मित्रांनो. जर या आधीचा क्लास तुम्ही पहिला बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या. वरील आय बटनामध्ये मी त्या क्लासची लिंक देत आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो क्लास पाहू शकता. त्यामध्ये आपण सिनॉनिम्स म्हणजे सेम मिनिंग वर्ड्स म्हणजे समानार्थी शब्द पाहिलेले आहेत आणि या क्लासमध्ये आपण Antonyms म्हणजे ऑपोजिट मिनिंग वर्ड्स, त्यालाच आपण विरुद्धार्थी शब्द असे म्हणतो, ते आपण या क्लासमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वाचे 70 ते 75पेक्षा जास्त वर्ड दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये, जे की तुम्ही तुमच्या वहीमध्येही लिहून घ्या, जे की येणाऱ्या सर्व तलाठी भरती आणि ZP mega Bharti आहे त्यासाठी आणि तसेच बाकीच्या ज्या अन्य एक्झाम आहेत त्यासाठी हे अत्यंत उपयोगी आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांशी जास्तीत जास्त शेअर करा. चला लगेच आजचा क्लास चालू करूया. शब्द पहा कोणकोणते आहेत, महत्त्वाचे शब्द आहेत. या आधीच्या जे एक्झाममध्ये आहेत ते विचारले गेलेले आहेत शब्द, तेही यामध्ये समाविष्ट आहेत आणि काही नवीन शब्द आहेत जे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी येऊ शकतात. पहिला शब्द आहे पहा जायंट, यासाठी अपोजिट मिनिंग वर्ड आहे dwarf. Legal, illegal, increase, decrease, voluntary, compulsory, entrance, exit, peace, war, arrival, departure, top, bottom, create, destroy, attractive, repellent, effect, cause, wild, domestic, succeed, fail, full, empty, written, verbal, native, foreign, simple, complex, rigid, flexible, front, rear, faith, doubt, earning, spending, above, below, accept, reject, active, passive, present, absent, ancient, modern, angel, devil, beautiful, ugly, bad, good, backward, forward, beginning, ending, broad, narrow, better, worse, cheap, expensive, cold, hot, correct, incorrect, dry, wet, come, go, dark, light, combine, separate, bitter, sweet, easy, difficult, common, rare, dark, light, empty, full, False, true, gather, distribute, fast, slow, few, many, guest, host, happy, sad, first, last, forget, remember, love, hate, found, lost, hard, soft, fold, unfold, justice, injustice, loud, soft, leader, followers, master, servant, less, more, narrow, wide, solid, liquid, stand, lie, success, failure, height, depth, rough, smooth, early, late, fat, thin. तर मित्रांनो, हे काही शब्द होते विरुद्धार्थी शब्द, Antonyms, जे की परीक्षेसाठी उपयोगी आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर जर तुमचे काही डाऊट सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. वैभव गुरुजी असंच आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये गेला तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलची तसेच फेसबुक पेजची लिंक मिळेल. तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून आपलं फेसबुक पेज लाईक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत जय हिंद.